राष्ट्रीय सेवा योजना स्थापना दिन उत्साहात साजरा. विदर्भ युथ वेल्फेअर सोसायटी अमरावती द्वारा संचालित समाजकार्य महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीने दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय सेवा योजना स्थापना दिन साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे आयोजन प्राध्यापक शिवाजी तुप्पेकर, रासेयो कार्यक्रम अधिकारी यांच्या मार्गदर्शनात करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयातील प्रभारी प्राचार्य डॉक्टर टी एस राठोड होते, तर प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर राजकुमार दासरवाड, माजी राष्ट्रीय कार्यक्रमाधिकारी, डॉक्टर विशाल गजभिये, अमरावती जिल्हा समन्वयक राष्ट्रीय सेवा योजना, डॉक्टर राजू डांगे, तेजज्ञान फाउंडेशन, अमरावती यांची उपस्थिती होती. डॉक्टर राजकुमार दासरवाड यांनी राष्ट्रीय सेवा योजनेची स्थापना चोवीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणसत्तर ला करण्यामागील उद्देश स्पष्ट करून राष्ट्रीय सेवा योजनेच्या विविध उपक्रमाबद्दल माहिती दिली. राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास होतो असे मत त्यांनी याप्रसंगी व्यक्त केले. डॉक्टर विशाल गजभिये यांनी रासेयो स्थापना दिनाचे महत्त्व सांगून रासेयोचे ब्रीदवाक्य, लोगो तसेच नियमावली इत्यादी बाबत सविस्तर मार्गदर्शन केले. डॉक्टर राजू डांगे यांनी ध्यानसाधनेतून व्यक्तिमत्व विकास या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यार्थ्यांना ध्यान साधनेचे महत्त्व सांगून ध्यान प्रात्यक्षिक करवून घेतले तसेच व्यक्तिमत्व विकास विषयावर मार्गदर्शन केले. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर राठोड यांनी विद्यार्थ्यांना रासेयो कार्यक्रमात नियमित सहभाग घेण्याचे आवाहन केले. सदर कार्यक्रमात विद्यार्थ्यांना स्वच्छतेची शपथ देण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रज्ञा हिवराळे हिने केले, तर आभार प्रदर्शन रासेयो महिला कार्यक्रम अधिकारी डॉक्टर रंजना इंगोले यांनी केले. या कार्यक्रमाला रासेयो स्वयंसेवक व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.